Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जबरी चोरी करणाऱ्या सराईत टोळीला केली अटक. अवघ्या 24 तासात केली घटनेची उकल. Nijampur पोलिसांची कामगिरी. तलवारीचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत जबरी चोरी करणाऱ्या टोळीचा अवघ्या 24 तासात Nijampur पोलिसांनी पर्दाफाश केलाय. साक्री तालुक्यातील Nijampur पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने वेगाने तपास चक्रे फिरवून या गुन्ह्याची उकल केली. छडवेल कोरडे येथील धनराज दौलत अहिरराव यांचा मुलगा वैभव याने व्याजाने 3.5 लाख रुपये घेतल्याचे सांगून आरोपींनी दहशत निर्माण केली. इतकेच नव्हे तर दौलत अहिरराव यांना लोखंडी रॉडने मारहाण केली. या गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर पोलिसांनी सचिन अनिल मोरे, जयपाल संजय गायकवाड, आकाश भास्कर जाधव, हेमंत शंकर पोटिदे, सर्व राहणार नाशिक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडून जबरी चोरी केलेल्या रकमेसह 13,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या संदर्भात Nijampur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे म्हणाले,
दिनांक 19/12/24 रोजी छडवेल येथे राहणारे फिर्यादी धनराज अहिरराव यांनी फिर्याद दिली की त्यांच्याकडे आरोपी सचिन मोरे आणि त्याचे इतर 3 साथीदार असे आले आणि त्यांनी त्यांच्याकडे तलवारीचा आणि इतर हत्यारांचा धाक दाखवून 10,000 रुपये बळजबरीने काढून घेतले वगैरे प्रमाणे हकीकत सांगितल्याने त्या बाबतीत आमचे Nijampurचे प्रभारी अधिकारी API Bhamre साहेब व त्यांची टीम यांना माहिती मिळताच लागलीच रवाना होऊन गुन्ह्यात वापरलेली किया कंपनीची गाडी, आरोपी 4 आणि गाडीतील हत्यार असा मुद्देमाल लागलीच ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आले आणि झालेल्या घटनेबाबत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करून पुढील तपास करीत आहोत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी SR Kamble, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे, उपनिरीक्षक मधुकर सोमासे, उपनिरीक्षक प्रदीप सोनवणे, सहाय्यक उपनिरीक्षक यशवंत भांबरे यांच्या पथकाने केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.